नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. अं, माझं नाव प्रशांत देवराम कोलवडे, राहणार उदापूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां, तर दादा आज आपण आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलो आहे, बरोबर?
बरोबर.
तर साधारणतः साधारण किती दिवसाचा प्लॉट झालेला हा?
हा तरी चौतीस दिवसांचा.
हा, म्हणजे चौतीस दिवसाचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
हो.
ही व्हरायटी कोणती दादा?
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस व्हरायटी टोमॅटोची, बरोबर? तर टोमॅटो या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपण ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनिक दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये कृषी पॉवर, गोदावरी, सिलिकॉन आणि पी डी एम पोटॅश या दाणेदार खतांचा तुम्ही बेडमध्ये बेसल डोसमध्ये वापर केला आहे, बरोबर?
हो.
तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही ही खतं खाली भरली तर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
हं. रिझल्ट म्हणजे जमिनीत भुसभुशीतपणा, पांढऱ्या मुळे पांढऱ्या मुळ्यांची वाढ, झाडांना फुटवे जास्त, अं, पत्ती फ्रेश आणि पत्तीचा आकार असा एकदम मोठा, पानाचा
हां, त्याच्यानंतर हां त्याच्यानंतर हां हां म्हणजे हा रुंद प्र पत्ती एकदम फ्रेश आणि काळोखी भरपूर आहे.
काळू.
आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना दादा, हा हीटमधला प्लॉट होता, टेम्परेचरमधला जवळजवळ त्रेचाळीस चव्वेचाळीस टेम्परेचर होतं त्या पिरियडला, बरोबर?
आधी वीस दिवस पूर्ण हिटचेच होते.
हां, म्हणजे हीटमध्ये प्लॉट होता हा. आणि हीटमुळं काय झालं, तुम्ही जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये भरल्यामुळे ना त्याला खालून झटका बसला नाही मुळीला, कारण तुम्ही ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरले, जे ऑर्गॅनिक खतं आहेत ना ती वापरली होती बेडमध्ये, बरोबर?
बस.
आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना दादा, डायरेक्ट आहे ना जमिनीतून आहे ना, बघा ना, डायरेक्ट खालून खोडापासून फुटवा आहे झाडाला, बरोबर?
आहेत.
आणि भरपूर प्रमाणात आहे ना फुलकळी आहे बघा ना, प्रत्यक्ष जर पाहिले ना सेटिंग पण चांगली झाली, फुल सेटिंग आहे ना एक नंबर आहे आणि फुलांची अजिबात कुठं ड्रॉपिंग दिसत नाही. आता प्रत्यक्ष जर झूम करून पाहिलं ना दादा, हे बघा ना, एक सारखा प्लॉट आहे फार शेवटपर्यंत जरी पाहिलं ना तर एकदम क्लीनमध्ये प्लॉट आहे, कुठंच असा रोगाचा किंवा किडीचा अटॅक दिसत नाही. तुम्ही याला कडू पावरचा वापर वरून फवारणीसाठी माध्यमातून केला आहे, बरोबर? तर कडू ज्या पिरियडला फवारलं तर त्याचा तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवला?
म्हणजे झाड एकदम पूर्ण कडून कोणत्याही थ्रिपचा याचा अटॅक नाही झालेला.
हां
अं, पाणी फ्रेश राहिली, शेंडा चालला व्यवस्थित.
हां बरोबर. आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना पानावर आहे ना कोणत्याही प्रकारचा आहे ना तुम्हाला किडीचा अटॅक दिसणारच नाही, कारण काय आहे तुम्ही पूर्ण झाड कडू करून टाकलेले. कडू ज्यावेळेस आपण फवारतो त्याने मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रसशोषक किडी, नागाळी हे पूर्ण कंट्रोलमध्ये येतं. तर मला सांगा, तुम्ही जे आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही वापरून समाधानी आहात?
हो, नक्कीच समाधान.
हां, इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला आहे?
अं, ही खते जरूर वापरावी, कारण याने जमिनीचे आरोग्य सुधारते, कुठलाही साईड इफेक्ट नाही.
बरोबर बरोबर.
अं, जमिनीची जमिनीची सुपीकता वाढवतं ते, यामुळे नक्कीच वापर करायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
हां हां कारण कसं आहे दादा, आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही पूर्ण मातीवरती काम करतात हे, म्हणजे माती भुसभुशीत करणं, जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण वाढवणं, पांढरी मुळी वाढवणं, बरोबर? तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषधं वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, नक्कीच.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
Thank you.